कोपरगाव तालुक्यातील पूर्वेकडे असलेले गोदेगाव या ठिकाणी लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व वीर एकलव्य आदिवासी दिन यू के व बी के ब्रास बँड यांच्या संयुक्त विद्यमाने साजरी करण्यात आली. यू के आणि बी के दोन्ही बंधू या म्युझिकल बँड आपली ख्याती कला संपूर्ण महाराष्ट्रभर दाखवून गोदेगावचे नाव लौकिक आहे. याच हेतूने गावामध्ये महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथी असतील व सामाजिक कार्य असतील यामध्ये भाग घेऊन आपली सामाजिक बांधिलकी दोन्ही बंधू जपत हे सर्व करण्यामागे मास्टर उत्तमराव किसनराव सोळसे अर्थात यू के यांची मोलाची साथ तसेच बाळासाहेब किसन सोळसे बँड दोन्ही बंधूंची साथ गावाला, कुटुंबाला व समाजाला नेहमीच मिळाली. हे दोन्ही बंधू व त्यांचे कुटुंब, त्यातील सदस्य शैक्षणिक सामाजिक कार्यात नेहमीच सहभाग नोंद असे काढलेल्या भिडलेल्या लोकांना मदत करणे ही या कुटुंबाची खरी ओळख, तसेच पुरुषांना अभिवादन करणे, त्यांच्या विचाराची जपून करणे असे अनेक संस्कृत उपक्रम दोन्ही बंधू असतात. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून गावचे ज्येष्ठ नागरिक वाल्मिकदादा भोकरे व रमेश रांधवणे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यात वाल्मिकराव भोकरे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरती प्रकाश टाकला. त्यांच्या जीवनात मिळालेल्या मित्राची साथ व गिरणी कामगाराचे प्रश्न, रशियातील प्रवास वर्णन, कादंबऱ्या, लावण्या, पोवाडे, शाहीर, लोकनाट्य, एक ना अनेक साहित्य यावरती प्रकाश टाकला. दीड दिवस शाळा शिकलेला माणूस आपल्या देशाचं नाव साहित्यातून जगभर पसरवतो, त्याचे आदर्श आजच्या पिढीने घ्यावे असे वाल्मिकराव भोकरे यांनी सांगितले. तसेच पुढे ते म्हणाले, अण्णाभाऊ साठे यांचे कार्य कोणी एका समाजासाठी नसून संपूर्ण भारतवर्षासाठी होते. पुढे त्यांनी वीर एकलव्य यांची गुरुप्रती असलेली शिष्याची श्रद्धा याबद्दलची महिमा कशी असते यावर प्रबोधन केले. तर रमेश नांदावणे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनातील काही प्रसंग आपल्या मनोगतात मांडले. या कार्यक्रमासाठी अण्णाभाऊ साठे समितीचे अध्यक्ष मल्हारी खंडू सोळसे, उपाध्यक्ष शरद दत्तू सोळसे, सदस्य सुभाष बबन सोळसे, किरण सोळसे सर, भाऊसाहेब सीताराम सोळसे, शिवा सोळसे, पंकज सोळसे, अमोल सोळसे, रावसाहेब सोळसे, लक्ष्मण सोळसे, सुनील सोळसे, बाबासाहेब चंदनशिव, ज्ञानेश्वर चंदनशिव धारणगावकर, रवींद्र दुर्योधन सोळसे, वीर एकलव्य समितीचे अध्यक्ष समाधान वाल्मिक सोनवणे, उपाध्यक्ष गौरव संजय सोनवणे व सर्व सदस्य प्रफुल्ल बाबासाहेब सोनवणे, राहुल रमेश गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर पठाळे यांनी केले. तर कार्यक्रमाचे आभार कार्यक्रमाचे सर्वेसर्वा यू के बँड संचालक पंडितराव सोळसे यांनी मांडले. गावचे सु सुदामराव कोळसे, प्रकाश पाटील शिंदे, सरपंच अशोक भोकरे, सुरेश आप्पा भोकरे, बाबुराव रांधवणे, सायराम कोडशे, भाऊसाहेब शिरसाट, बापू रांधवणे, संजय पठाळे, अशोक बोरकर, नितीन कानडे, रावसाहेब शिरसाट, योगेश साळुंके, ज्ञानेश्वर रांधवणे आदीसह गोदेगावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. C N I Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.
माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना, हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैरी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैरी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैरी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैरी. होती बांधा रंग गबाळ गोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, ती सीता माझ्या रामाची. हसून बोलायची बंद चालायची सुगंध केतकी, सतीचे क्रांती खडे पटोळे सोन्याची नव्या नवतीची, गाडी दावण्याचे रेटो गोया कबाना जणू इंद्रधनुची, तीरकनी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती सोन माझी गरीबाची, मैना रत्नाची का मैना रत्नाची खान माझी जीवके तशी स्वीकारावा. हिच्या गुणाची चकड मी खैनी, माझ्या जीवाची होती या कैरी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैरी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैरी. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैरी. आऊया गरिबीनं ताटा लूट केली आम्हा दोघाची, आऊया गरिबीनं ताटा लूट केली आम्हा दोघाची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची.